म्हणून आपल्या वारकरी संप्रदायातले पहिले संत जर कोणते असतील तर श्री सनकादिक संत आहेत महाराज. मी त्यांना संत म्हणतो असं नाही, हा याच्यावरूनच आपण लक्षात घ्यायचं. बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे, ते म्हणतात आपला हा जो संप्रदाय आहे हा संप्रदाय ज्ञानोबरायांपासून सुरू झाला. आम्ही पहिल्यांदा शंकराचार्यांची दिंडी घेऊन गेलो पंढरपूरला. त्यावेळेला काही हुशार हुशार लोक रस्त्यात भेटले, त्यांच्या पण दिंड्या होत्या आणि ते त्यांनी रस्त्यानं चर्चा करायला लागले. हा एका दिंडी एका ठिकाणी दोन तीन दिंडे एकत्र होते आणि त्यांच्यात आमचं कीर्तन होतं. म्हणजे त्यांच्यात काही कोणी कीर्तनकार नव्हते, ते फक्त चालत होते, पण बरेच होते त्याच्यामध्ये विद्वान लोक आणि कीर्तन आपलं होतं. मग ते कीर्तन करत असताना शंकराचार्य बरोबर होते, मग आम्ही त्यांची महती सांगायला लागलो. ते कीर्तन झाल्यानंतर चार दोन त्यांनी भेटण्याकरिता आले. ते म्हणले तुम्ही शंकराचार्यांची दिंडी घेऊन आले, हा हे योग्य नाही. वारकरी संप्रदाय हा ज्ञानोबरायांपासून सुरू झाला. हा मग वारकरी संप्रदाय जर ज्ञानोबरायांपासून सुरू झाला तर मग तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार, हे हे कुठून आले? मग वारकरी संप्रदाय जर ज्ञानोबरायांपासून सुरू आहे तर मग सनकादिकांचं त्याच्यात नाव घ्यायचं काय कारण? ते तर आधीचे आहेत ज्ञानोबरायांच्या. तसं नाही महाराज. हा हे त्यांनी आपण जसे त्यांनी तयार करू सूत्र तसे तयार होतात. पण आपला संप्रदाय त्याच्याकरिता संप्रदायाची महती सांगितली, तो अनादी आहे, तो काय आजचा नाही. ज्ञानोबरायांनी फक्त आपल्या सर्वांच्या समोर तो प्रगट केला, आपल्या सर्वांच्या समोर विशेष रूपाने त्यांनी अशा पद्धतीने मांडला. हा माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेन गुढी पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुणे वेधले असं ज्ञानोबाराय त्यांनी म्हणले. हा आणि ज्ञानोबरायांनी खरोखर त्यांनी महाराज धर्मध्वजा खांद्यावर घेऊन अशा पद्धतीने पंढरीची वारी केली. हा त्यांच्यापासून मग त्याच्या आधी काही वारकरी झाले नाहीत का? त्याच्या आधी सुद्धा आद्य शंकराचार्यांसारख्या महापुरुषांनी खांद्यावर त्यांनी धर्मदंड घेऊन धर्मध्वजा घेऊन आणि केरळ प्रांतातून पंढरपुरापर्यंत पायी प्रवास केलाच ना महाराज. आणि फक्त पायी प्रवास केला असं नाही तर शंकराचार्यांनी पंढरीचं महात्म्य आपल्या सर्वांच्या समोर सांगितलं. ते म्हणले महायोग पीठे तटे भीमरथ्यम, भीमरथीच्या तटावरती महायोग पीठ त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झालेलं आहे. म्हणून त्यांनी महाराज पंढरी सामान्य नाही, हे महायोग पीठ आहे हे शंकराचार्यांनी आपल्याला सांगितलं. आणि तो पांडुरंग सामान्य नाही, तो प्रत्यक्ष परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम, तो परब्रह्म आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं. मग त्यांनी आपल्या संप्रदायातले त्यांनी ते संत आहेत, म्हणून आपला संप्रदाय हा त्यांनी अनादी असणारा संप्रदाय ज्ञानोबरायांनी विशेष रूपाने तो आपल्या समोर प्रगट केला. सूत्रबद्ध त्यांनी महाराज त्याला दिशा दिली आणि आपण सर्वजण त्या संप्रदायाच्या माध्यमातून प्रवास करू लागलो. आपण ज्ञानोबरायांचे पाईक झालो, ज्ञानोबरायांच्या मार्गावर आपण सर्वजण त्यांनी चालू लागलो. आपण फार भाग्यवान आहोत, ज्ञानोबरायांसारखे महापुरुष ते आपल्याला दाखवतायत. असं जर नसतं तर ते असं म्हणले नसते, व्यासांचा मागोवा घेतो आणि भाष्यकारा ते वाट पुसतो.
त्या रस्त्यानं जायचंय. मग भाष्यकार त्यांनी अनेक भाष्यकार आहेत, पण सगळ्या भाष्यकारांचं ज्ञानोबरायांचं मत जुळत नाही महाराज. ज्ञानोबरायांचं मत एकाच भाष्यकाराबरोबर जुळतं, त्या आदी शंकराचार्य. मग शंकराचार्यांना रस्ता विचारतायत म्हणजे त्या मार्गाने शंकराचार्य आधी गेलेले आहेत. हा, मग ज्ञानोबाराय म्हणतात मी त्या मार्गाने प्रवास करतोय. जर ही ओवी ज्ञानोबरायांनी घातली नसती ना ज्ञानेश्वरीमध्ये, हा, तर आम्हाला हे असं मांडताच आलं नसतं. फार महत्वाचा विचार आहे. म्हणून हा संप्रदाय अनादी आहे, ते तेव्हापासून सुरू आहे. मग यातले सगळे संत आपण भगवान शंकरापासून पाहू शकतो किंवा याच्यातले आमचे बाबा म्हणतात, बाबा म्हणजे परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय संत चरण छगन महाराज, बाळनाथ गडावरचे बाबा, ते म्हणतात वारकरी संप्रदायातले पहिले वहिले संत जर कोण असतील तर सनकादिक संत आहेत. सनक, सनंदन, सनातन आणि सुजात हे चौघेजण भाऊ आहेत महाराज. हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आहेत. ब्रह्मदेवाच्या घरी प्रगट झाले. ब्रह्मदेवाला भगवंतानं सृष्टी निर्माण करायला सांगितलं. ही सृष्टी निर्माण झाली. हा, त्यावेळेला पूर्वी कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा पाहे, अवघे शून्यचे होते पाहे, काहीच नव्हतं. हा, तिथं फक्त एक सच्चिदानंद घन असणारं ब्रह्म होतं. त्या ब्रह्मस्वरूपावर त्यांनी महाराज प्रकृती अध्यस्त प्रतीला आली. त्या प्रकृती परमात्म्याचा त्यांनी अनादी कल्पित तादात्म्य संबंध झाला. या संबंधातून परमात्म्याच्या ठिकाणी ईश्वर भाव तयार झाला आणि तो ईश्वर त्यांनी महाराज त्याच्या मनामध्ये संकल्प निर्माण झाला, जगत निर्माण करण्याचा, विश्व निर्माण करण्याचा. एकोहम बहुश्याम प्रजा वै, मी अनेक व्हावा असा संकल्प त्याच्या पोटात निर्माण झाला आणि तो संकल्प घेऊन त्याने अशा पद्धतीने संपूर्ण विश्व निर्माण करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी त्याच्या नाभीतून कमळ प्रगट झालं. त्यानं त्यांनी महाराज ब्रह्मदेवाला प्रगट केलं. ब्रह्मदेव प्रगट झाले. त्यांना कळेच ना मी कोण आहे, कुठून आलो, माझा जन्म देणारा कोण आहे, हे त्यांनी ब्रह्मदेवाला कळेना. मग काय झालं, आकाशवाणी झाली, तप करा म्हणून त्यांना सांगितलं. तप असे दोन शब्द ऐकू आले. मग तपश्चर्या त्यांनी अशा पद्धतीने केली. सनकादी हा हा ब्रह्मदेवानं शंभर वर्षाची तपश्चर्या पूर्ण झाली. प्रत्यक्ष भगवान नारायणाचं दर्शन त्यांना झालं. आणि दर्शन झाल्यानंतर त्यांनी विचारलं मी कोण आहे मला सांगा. म्हणे तू माझा पुत्र आहेस. मला का प्रगट केलं? म्हणे मला खेळ खेळायचा आहे, मला विश्व निर्माण करायचं आहे, सृष्टी निर्माण करायची, त्याची रचना करून त्यांनी मला खेळायचं आहे. हा, म्हणून त्यांनी तू सृष्टीची निर्मिती कर, त्याच्याकरताच मी तुला निर्माण केलेलं आहे. हो म्हणे, पण मला कसं काय सृष्टी निर्माण करता येईल? हा, मग त्याला सांगितलं मी तुला सृष्टी निर्मितीचं ज्ञान सांगतो. ज्ञानम परमगुह्यमे यद विज्ञान समन समन्वितम सरहस्यम तदंगंच गृहाण गदितम मया यावानहम यथा भावो यद्रूप गुणकर्मणा तथैव तत्व विज्ञानम अस्तु ते मदनुग्रहात. माझ्या अनुग्रहानं तुला ते तत्व प्राप्त होईल. मग त्याला चार श्लोक ब्रह्मदेवाला सांगितले, त्याला चतुश्लोकी भागवत असं म्हणतात. मग हरिपाठात तो अभंग त्यांनी म्हणले ना, हा गुरु परंपरेचा, हा म्हणजे हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्री हरी चतुश्लोकी चारी भागवत ते गुह्य विधाता सांगे नारदासी नारदे व्यासासी उपदेशिले, ते जे चतुर चतुश्लोकी भागवत आहे तेच आहे महाराज ते. म्हणून त्यांनी चतुश्लोकी भागवताचा उपदेश केला. आपण श्रीमद भागवतात तो प्रसंग ऐकत असतो.
पण चार श्लोक त्यांनी सांगितले, ब्रह्मदेव त्यांनी कृतार्थ झाले. मोह निर्माण होणार नाही अशी अवस्था निर्माण झाली, सृष्टी निर्मितीचं ज्ञान पण झालं. मग ब्रह्मदेवानं अनेक प्रकारची सृष्टी निर्माण केली, देवतांची सृष्टी केली, असुरांची सृष्टी केली, अनेक प्रकारचे जीव जन्माला घातले. हा, त्याच्यामध्ये त्यांनी आठ हा चौऱ्याऐंशी लाख योनी प्रगट झाल्या, चार प्रकारच्या खाणी प्रगट झाल्या. त्याच्यामध्ये जारज, अंडज, स्वेदज, उद्भिज, चार प्रकारच्या खाणी. जारापासून जन्म, आपण सगळेजण जारज आहोत. हा, अंडज आहेत, काही अंड्यातून जन्माला येतात, काही त्यांनी महाराज उद्भिज आहेत, काही उगवतात उद्भिज आहेत, काही स्वेदज आहेत, घामातून तयार होतात. हा, उवा त्यांनी तयार होतात की नाही, असे छोटे छोटे जीवजंतू हे घामातून तयार होतात. असे त्यांनी चार प्रकारचे जीव तयार होतात, चार खाणी आहेत महाराज. अशा त्यांनी चार खाणी ब्रह्मदेवानं तयार केल्या. त्याच्यामध्ये सरपटणारे जीव तयार केले, काही त्यांनी महाराज जास्त पायाचे पाच सहा पायाचे तयार केले, काही चार पायाचे तयार केले, काही दोन पायाचे तयार केले, काही पाच पाच नख्या असणारे तयार केले, काही त्यांनी महाराज दोन नख्या असणारे तयार केले, घोड्यासारखे एक नखीचे तयार केले. असे त्यांनी महाराज अनेक जीवजंतू ब्रह्मदेवाने निर्माण केले. पण ब्रह्मदेवाला समाधान मात्र झालं नाही. का बरं समाधान नाही? ब्रह्मदेवाला असं वाटलं हे सगळे जीवजंतू निर्माण झाले, पण प्रत्यक्ष भगवंताला मी पाहिलंय, तो भगवान कसा आहे त्याचं ज्ञान मला झालेलं आहे. त्याने स्वतः सांगितलं अहमेव असमेव अग्रे नान्य
ओळखता आलं पाहिजे, ज्याला भगवान कळालं पाहिजे, असं कोणीतरी तयार झालं पाहिजे, असा विचार ब्रह्मदेवाने मनात केला.
आणि त्याचा परिणाम जर काय झाला असेल, भगवंतानं तो विचार स्वीकारला आणि ब्रह्मदेवाच्या मनापासून त्यांनी चार पुत्र प्रगट झाले. हा, ते त्यांनी चार पुत्र म्हणजे प्रत्यक्ष परमात्मा स्वतःच त्या चार रूपानं प्रत्यक्ष प्रगट झाला. ते एक सनक, सनंदन, सनातन आणि सुजात हे चौघे त्यांनी भाऊ आहेत महाराज. आता पहिल्याचं नाव सनक आहे. मग आता चारही सांगायचे म्हणल्यानंतर प्रत्येक वेळेला चार नावं घेण्यापेक्षा सनक अधिक असं त्यांनी म्हणलं. सनक अधिक, सनक आणि बाकीचे तीन म्हणजे सनक अधिक असा शब्द तयार झाला. मग सनकाधिक शब्द आला की चार आपोआपच डोळ्यासमोर उभे राहतात. असे चार त्यांनी भावंड प्रत्यक्ष प्रगट झाले. ते सामान्य नाहीत, ते दोन अंगानं पाहता येतात. ते भगवंताच्या चोवीस अवतारातला पहिला अवतार पण आहेत आणि संत मालिकेतले पहिले संत पण आहेत. असं श्रेष्ठत्व सनकादिकांना त्यांनी प्राप्त झालं, ते प्रत्यक्ष प्रगट झाले महाराज.
सनकादिक भगवान की जय.
सनकादिक संत प्रगट झाले, त्यांचं प्राकट्य झालं. आता आपण sant katha ऐकतो. आता पूर्वपीठिका मला जी मांडायची होती ती मी तुमच्या समोर मांडली. संत काय येतात, मी तुम्हाला आगम निगमापासून त्यांनी सुरुवात करून पाच दहा मिनिटात ते मुद्दे सांगून या मुद्द्यापर्यंत आणले. सनकादिक संत प्रगट झाले. या सनकादिकांनी अनेकांना उपदेश केला महाराज.
हा, भागवतामध्ये अनेक राजे श्रेष्ठ असणारे महापुरुष की ज्यांना शेवटच्या काळामध्ये सनकादिकांची संगती झाली आणि सनकादिकांनी त्यांना उपदेश अशा पद्धतीने केला आणि ते कृतार्थ झाले, उद्धरून गेले. नारदांसारख्या महापुरुषांना सनकादिकांनी उपदेश करावा एवढं श्रेष्ठत्व कोणाचं आहे? सनकादिक संतांचं आहे. हा, म्हणून सनकादिक आणि हंस भगवान यांचा त्यांनी महाराज संवाद आहे. हा, एकनाथी भागवत जर आपण पाहिलं असले तर हंस गीता पाहायला मिळते. परमात्मा हंस रूपाने प्रगट झाला, मग त्यांनी ब्रह्मदेव त्यांनी आहेत, असा त्यांनी संवाद गोड त्यांनी निर्माण झाला. सनकादिक संत आहेत, त्यांनी अनेक प्रकारचे प्रश्न विचारले आणि मग त्यांनी महाराज त्यांनी उत्तर दिलं, कोण आहे, कोण आहात तुम्ही? मग त्यांनी उत्तर दिलं हंस. परत विचारला, पण तुम्ही कोण आहात? म्हणे हंस. नाही कळत तुम्हाला? हंस, हंस, हा तो मी आहे, हा हंस. हा हा महावाक्याचा भावार्थ आहे महाराज, महत्वाची गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांजवळ आहे महाराज ते, आपल्या प्रत्येकाच्या श्वासाश्वासात ते भरलेलं आहे. रात्रंदिवस त्यांनी चालू आहे. चोवीस एकवीस हजार सहाशे असा श्वास आपला त्यांनी प्रत्येक दिवसात त्यांनी वाहतो चोवीस तासामध्ये, आणि त्याच्यामध्ये हंस तत्व त्यांनी गच्च भरलेलं आहे. आणि हे आपल्याला असं कळणार नाही, ते परमात्म्यानं आपल्या सर्वांच्या समोर प्रगट करून सांगितलं. विचारलं तू कोण आहेस? त्याने सांगितलं हंस. ते तर कळतच म्हणे तू हंसाच्या रूपात आलास. हा, पण तू कोण आहेस सांग. परत सांगितलं हंस, हा तोच आहे मी. हा महत्वाचा विचार. मग आपण सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, मी सामान्य नाही, तोच आहे मी, तो मी, तो मी, तो मी, तो मी. हे जास्त महत्वाचं चिंतन आहे. हे सांगण्याकरिताच ते प्रगट होत असतात. हा महत्वाचा विचार. सनकादिकांना तो बोध त्यांनी प्राप्त झाला आणि तो बोध सनकादिकांनी अनेकांना अशा पद्धतीने प्राप्त करून दिला. असे श्रेष्ठ सनकादिक संत आहेत. हा, ते अखंड भगवंताचं चिंतन. ब्रह्मदेवानं त्यांना पाहिलं, फार समाधान वाटलं, मला चार मुलं झाले. त्यांना ब्रह्मदेवानं त्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी नमस्कार केला बापाला, म्हणे आम्हाला काय आज्ञा आहे? ते म्हणले तुम्ही असं करा, सृष्टीचा विस्तार करा. माझ्या बापानं भगवान नारायणानं मला सांगितले सृष्टी निर्माण करा, तुम्ही माझे पुत्र आहात, तुम्ही सृष्टीची निर्मिती करा. ते म्हणले हा, तुमच्या बापानं जरी तुम्हाला सांगितलं असतं सृष्टी निर्माण करा, तरी तुम्ही आम्हाला जे निर्माण केलं त्यावेळी तुमच्या मनातला संकल्प असा होता की भगवंताला जाणणारं कोणीतरी असावं. पण आमचा जन्म त्यांनी मला सृष्टी निर्माण करण्याकरिता, संसार करण्याकरिता झाला नसून आमचा जन्म हा भगवंताला जाणण्याकरिता झालेला आहे. आम्ही संसार करणार नाहीत, आम्ही त्यांनी भगवंताचं चिंतन करत राहू. असं म्हणल्यानंतर त्यांनी ब्रह्मदेवाला राग आला. माझे मुलं असून त्यांनी माझं तुम्ही ऐकत नाही तर मला विरोध करता. मग रागावलेल्या ब्रह्मदेवानं सनकादिक संतांना शाप दिला, तुम्ही असेच राहा. हा, असेच राहा म्हणलं की ती पाच पाच वर्षाचे प्रगट झाले होते ना, तसेच राहिले महाराज पाच पाच वर्षाचे. फार चांगलं आहे महाराज ते पाच पाच वर्षाचं वय. हा, ते त्यांनी महाराज विशेष आहे. हा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रेवा. हा, तुकोबाराय म्हणतात ना महाराज, हे लहानपणच फार महत्वाचं असतं. मोठं झाल्यावर फार कष्ट असतात, फार जास्त जबाबदारी असतात, मग काम क्रोधादी विकार आक्रमण करतात, भयंकर परिस्थिती निर्माण होते. पण पाच वर्षाच्या वयामध्ये मात्र ते नाही. तुम्हाला काय वाटतं, पाच वर्षाच्या लेकराला राग येत नाही का? येतो ना महाराज.
पाच वर्षाचा मुलगा असेल आणि तुम्ही जर त्याला रागावले तर त्याला राग येतो महाराज. तो रागावला हा आणि थोड्या वेळानं पाच मिनिटांनी जर तुमच्या खिशामध्ये एखादी कॅडबरी असली हा आणि त्याला म्हणले खातो का हा आणि सहज जवळ घेऊन जर त्याच्या हातात ती कॅडबरी दिली, एखादं चॉकलेट दिलं की काही क्षणात तो त्याचा राग विसरून जातो महाराज. फार महत्वाचा मुद्दा आहे. आणि राग विसरून तो पुन्हा तुमच्या बरोबर पहिल्यासारखाच वागायला लागतो. हा म्हणजे पाच वर्षाचं जे वय आहे ते वय त्यांनी महाराज क्रोध निर्माण होत नाही असं नाही, पण क्रोध टिकत नाही असं असणार वय. हा पण हेच जर त्यांनी तुम्ही चांगली समजदार झाले मोठे झाले आणि तुम्हाला जर एखादा मनुष्य त्यांनी रागावला तर तुम्हाला क्रोध येतो. आणि तो क्रोध त्यांनी महाराज असा असतो तो बऱ्याच काळापर्यंत आपण आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवतो, त्याच्याविषयीचा राग आपल्याला आलेला असतो आणि आपण त्याचा बदला घेण्याकरिता त्यांनी प्रवृत्त होतो. लहान लेकर त्यांनी बदला घेण्याकरिता प्रवृत्त होत नाहीत. हा अशी त्यांनी अवस्था. आता फॉरवर्ड झाले सगळे लोक, लेकरं पण फॉरवर्ड झाले, त्याच्यामुळे आता काय करतील सांगता यायचं नाही. पण पाच वर्षाचं वय मात्र असं हा निर्मोही असणार वय, निष्काम असणार वय असतं, निर्विकार असणार त्यांनी वय असतं. पण पाच वर्षाचं वय त्यांनी आहे आणि ते तसेच राहिले, त्यांनी ते आनंदानं स्वीकारलं. भगवंताची शरणागती कधी गेली, महावाक्य त्यांनी महाराज त्यांचे महामंत्र त्यांनी होता, आम्ही भगवंताला शरण गेलेलो आहोत, हरी इच्छा हरी इच्छा म्हणून अशा पद्धतीने ते स्वीकारलं. काय पाच वर्षाचं वय आणि अखंड भगवंताची शरणागती करत भगवंताचं भजन करत राहिले. हे हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
शरणम
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
ओ हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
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 हरी शरणम हरी हरि शरणम हरि शरणम
हरे नमः.
हे हरी शरणम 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 हरी शरणम. असे सनकादिक संत अखंड भगवंताचं चिंतन करत राहिले. भगवंताचा स्वरूपाला त्यांनी महाराज जाणण्याकरिता उतावीळ झाले. ब्रह्मदेवाकडून हंस परमात्म्याकडून विशेष असणारं ज्ञान प्राप्त करून भगवंताला त्यांनी जाणलं. फक्त जाणून थांबले असं नाही, ते भगवंताचं ज्ञान इतरांना देत राहिले. म्हणून तर त्यांना संत ही पदवी प्राप्त झाली. आधी भगवंताला जाणण्याकरिता अट्टहास केला, म्हणून तर हंस परमात्म्याच्या समोर अनेक प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाच्या माध्यमातून आत्मबोध त्यांनी प्राप्त करून स्वरूपाच्या स्थितीपर्यंत त्यांनी जाऊन पूर्ण झाले. आणि पूर्ण होऊन त्यांनी महाराज हा पुन्हा त्यांनी महाराज इतरांनाही तो बोध प्राप्त करून देऊ लागले, म्हणून संतत्वाला प्राप्त झाले. महाराज हा महत्वाचा विचार आहे. त्यांनी स्वतः भगवंताचं भजन अशा पद्धतीने केलं. ज्ञानोत्तर भक्ती ही सनकादिकांपासून चालत आली. वैकुंठात भगवंताच्या दर्शनाकरिता गेले आणि दर्शनाकरिता गेलेले असताना तिथं त्यांनी महाराज जय विजय द्वारपालांनी त्यांना अडवलं, आतमध्ये जाऊ देत नाहीत. आता संक्षिप्त रूपाने मी सनकादिकांचं थोडंसं चरित्र सांगून पुढे पुढच्या संतांचं चरित्र सांगणार आहे. काही प्रसंग त्यांच्या चरित्रातले आपण त्यांनी पाहणार आहोत. मग जय विजय त्यांनी जाऊ देत नाहीत, मग काय केलं पाहिजे म्हणून विनंती करायला लागले. ब्राह्मण आहेत महाराज, ते अतिशय शालीन आहेत, सद्गुणी आहेत, सात्विक आहेत, भगवंताचे भक्त आहेत. विनंती करायला लागले की आम्हाला आतमध्ये जाऊ दे, आम्ही भगवंताच्या दर्शनाकरिता आलेलो आहोत. भगवंताचं दर्शन त्यांनी प्राप्त करून घ्यायचं, पण जय विजयाने त्यांना आतमध्ये जाऊ दिलं नाही. मग एवढे त्यांनी आम्ही ब्राह्मण आहोत, ब्रह्मपुत्र आहोत, फक्त भगवंताचं दर्शन करायचे, बाकी काही अपेक्षा नाही, काही मागायचं नाही, भरपूर सांगून झालं, तरी पण जाऊ देत नाही. मग ते रागावले महाराज. रागावल्यानंतर त्यातलं एक त्यांनी समोर आला आणि त्यानं त्या जय विजयानं शाप देऊन टाकला, मूर्खांनो, आम्ही एवढे काकुळती येतो आहोत तरी पण तुम्ही आम्हाला आतमध्ये जाऊ देत नाही, तुम्ही देवलोकात असून सुद्धा असुरांसारखे वागत आहात, म्हणून त्यांनी तुम्ही आसुर व्हाल, असा शाप त्यांनी महाराज प्राप्त झाला जय विजयांना. आरडाओरडा झाला. भगवान त्यांनी प्रत्यक्ष बाहेर स्वतःच्या वैकुंठातून बाहेर आला आणि आल्यानंतर त्यांनी महाराज विचारपूस त्यांनी होऊ लागली, काय झालं. मग त्या जय विजयांनी सगळं सांगितलं की आम्ही त्यांनी अशा पद्धतीने यांना सांगत होतो की मी देवाला विचारून येतो, मग तुम्हाला आतमध्ये सोडतो. हे उतावीळ झाले होते, आतमध्ये येण्याकरिता त्यांनी महाराज थांबतच नव्हते, मग आम्ही थांबवलं तर त्याने आम्हाला शाप देऊन टाकला.
मग पुन्हा त्यांनी विचारणा झाली, तुमचा शाप आता खोटा होणार नाही, मग आम्हाला परत वैकुंठात येण्याकरिता काय केलं पाहिजे? ते म्हणले सात जन्म त्यांनी भगवंताची भक्ती करा म्हणजे तुम्हाला वैकुंठात येता येईल. अरे म्हणे सात जन्म जरा जास्त होतात, त्याच्यापेक्षा लवकर येता येणार नाही का? म्हणे मग तीन जन्म विरोधी भक्ती करा, मग तुम्हाला पुन्हा वैकुंठात येता येईल. असं म्हटल्यावर तीन जन्म त्या जय विजयांना घ्यायची वेळ आली. हे दयाळू असणारे सनकादिक संत, हा, त्यांनाही त्यांनी पश्चाताप झाला की आपण शाप देऊन बसलो आणि आपल्यामुळे त्यांनी देवाच्या पार्षदांना तीन वेळाला यावं लागणार आहे. देवालाही दया आली, देव म्हणला तुम्हाला जर तीन वेळा यावं लागत असेल मी तुमच्याकरता चार वेळा येईल. पण हे म्हणले त्यांनी आम्हाला सुद्धा काहीतरी प्रायश्चित्त झालं पाहिजे, मग आम्ही सुद्धा तुमच्याकरता जन्माला येणार. मग हा, ते तीन वेळा आले. सत्ययुगामध्ये ते हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू झाले, त्रेतायुगामध्ये ते रावण कुंभकर्ण झाले आणि द्वापार युगामध्ये ते शिशुपाल दंतवक्र झाले. त्यांना मारण्याकरिता देव प्रत्यक्ष प्रगट झाला. सत्ययुगामध्ये जे ते हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू झाले, भगवान वराह आणि नरसिंह झाला, दोन रूप घेतले. ते त्रेतायुगामध्ये अशा पद्धतीने रावण कुंभकर्ण झाले, भगवान राम रूपानं प्रत्यक्ष प्रगट झाला. आणि द्वापार युगामध्ये ते त्यांनी शिशुपाल दंतवक्र झाले, भगवान त्यांनी अशा पद्धतीनं आणि कृष्ण रूपानं प्रत्यक्ष प्रगट झाला. त्यांनी तीन रूप घेतले, तीन जन्म घेतले, भगवंतानं चार अवतार घेतले आणि स्वतःला प्रायश्चित्त म्हणून या सनकादिक संतांनी सुद्धा परत एक जन्म घेतला. आणि तो जन्म जर कोणता असेल तर हिरण्यकश्यपूचे चार मुलं झाले, ल्हाद, अनुल्हाद, सल्हाद आणि प्रल्हाद. ज्यानं शाप दिला होता तो प्रल्हाद झाला आणि बाकीचे तीन त्यांनी महाराज हे तीन भावंड झाले. म्हणून अशा पद्धतीनं या सनकादिक संतांनी स्वतःला प्रायश्चित्त सुद्धा अशा पद्धतीनं दिलं, अशी पण कथा वर्णन करून सांगितली जाते. हे सनकादिक संत अखंड भगवत चिंतनामध्ये राहतात. त्यांचे वैशिष्ट्य जर पाहायचे असतील तर ते अखंड त्यांनी भगवंताचं भजन अशा पद्धतीने करत राहतात, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. दुसरं त्यांनी त्यांचं वैशिष्ट्य ते भगवंताचं ध्यान करतात. ध्यान, हा, भगवंताच्या ध्यानामध्ये मस्त असतात. तिसरं त्यांचं वैशिष्ट्य आहे ते त्यांनी महाराज कायमस्वरूपी सत्संग करण्यामध्ये तल्लीन झालेले असतात.